कधी मधी शहराच्या धावपळीतून दूर जावंसं वाटतं, निसर्गाकडे, भक्तीकडे आणि थोड्याशा शांतीकडे. तर आम्ही निघालो अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आणि पळसदरी धबधब्याकडे. तुम्ही जर मुंबई किंवा ठाणे जिल्ह्यातून निघत असाल तर पळसदरी येथे पोचणं खूप सोपं आहे. लोकल ट्रेनने खोपोली फास्ट पकडा आणि पळसदरी स्थानकावर उतरा. पळसदरी स्टेशन हे लहानसं पण निसर्गाच्या कुशीत वसलेलं. तिथून चालतच सुरू झाला आमचा हा खरा प्रवास. जागोजागी दिशाफलक देखील लागलेले आहेत. झाडांनी वेढलेली वाट, गारवा, डोंगर, धुके आणि मनात एक वेगळाच आनंद. प्रत्येक पाऊल स्वामी समर्थाच्या दर्शनाच्या दिशेने नेत होतं. मठाच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर अगरबत्तीचा सुवास आणि भक्तांचा जयघोष, क्षणात मन शांत झालं. हातपाय स्वच्छ धुवून आम्ही दर्शनासाठी निघालो. स्वामी समर्थांची मूर्ती समाधी अवस्थेत. डोळे मिटले की त्या तेजस्वी चेहऱ्यासमोर मन नतमस्तक होतं.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे.
त्यानंतर आम्ही ध्यान मंदिरामध्ये गेलो. थोडा वेळ बसलो, डोळे मिटले, श्वासावर लक्ष केंद्रित केलं आणि जाणवलं, स्वामी समर्थ आपल्या आत आहेत. ही केवळ जागा नव्हती, ही होती अनुभूती.
मना प्रचंड स्वामी बळ पाठीशी.
मठाच्या दर्शनानंतर आम्ही निघालो निसर्गाच्या अजून जवळ, म्हणजेच पळसदरी धबधबा. वाटच इतकी सुंदर की वाटलं पाय न थांबावेतच. डोंगरातून वाहणाऱ्या पाण्याचा आवाज, ते थंड थंड पाणी आणि मित्रांच्या सोबत तो आनंद. मन अगदी शांत होतं आणि अचानक समोर येतो तो म्हणजेच पळसदरी धबधबा. अगदी आभाळातून कोसळणाऱ्या पावसासारखा मोठा, वेगानं आणि मन मोहवणारा. अगदी मठापासून जवळजवळ वीस मिनिटावरती असणारा हा पळसदरी धबधबा. आवडला असेल तर नक्की या आणि शेअर करा.